Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथे लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. शिंदखेडा येथे मीराबाई गर्ल्स हायस्कूल येथे लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होते. लोकमान्यांचा जीवन प्रवास या विषयावर विद्यार्थिनींनी वक्तृत्व सादर केले. अनेक विद्यार्थिनींनी त्यांच्या जीवन प्रवासातील महत्त्वाचे प्रसंग उलगडलेत. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकमान्य टिळकांची प्रतिमा होती. व्यासपीठावर मुख्याध्यापक जे पी पाटील, संचालक एम वाय पवार, पर्यवेक्षक व्ही आर महाले, ज्येष्ठ शिक्षक के एस परदेशी, ए बी पाटील, के के चौधरी, एन डी सोनार, श्रीमती एच जे कुलकर्णी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. उत्सव समिती प्रमुख ए बी पाटील यांनी प्रास्ताविक सादर केले व वक्तृत्व स्पर्धेचे नियम सांगितलेत. पाचवी ते सातवीच्या लहान गटात एकूण बेचाळीस विद्यार्थिनी सहभागी झाल्यात. त्यात प्रथम लावण्या विकास जाधव, द्वितीय हेमांगी मनोज देसले, तृतीय राधिका राजेंद्र गिरासे, उत्तेजनार्थ अंकिता भुला गुप्ता, वैष्णवी संदीप वाघ, भानुजा योगेश मराठे यांनी क्रमांक मिळवला. लहान गटाचे परीक्षण A D Sonar, Shrimati M G Patil, V T Chaudhari यांनी केले, तर वेळ अधिकारी म्हणून एस एन पाटील यांनी काम पाहिले. आठवी ते दहावीच्या मोठ्या गटात एकूण सतरा विद्यार्थिनी सहभागी झाल्यात. प्रथम लक्ष्मी सुभाष बडगुजर, द्वितीय समृद्धी विजय धनगर, तृतीय डॉली संजय माळी, उत्तेजनार्थ अर्चना प्रदीप ठाकरे यांनी क्रमांक मिळवला. मोठ्या गटाचे परीक्षण व्ही आर वाघ, सौ P P Rajput, Shrimati A H Jadhav यांनी केले, तर वेळ अधिकारी म्हणून पी एम गुजराती यांनी काम पाहिले. याप्रसंगी मुख्याध्यापक जी पी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाची क्षणचित्रे ए यू मराठे व टी डी बाविस्कर यांनी काढलेत. फलक लेखन डी बी जगताप व ए यू मराठे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ए टी पाटील व सी एस पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन एस जे कुलकर्णी, सौ सायली मराठे यांनी केले. Vande Maharashtra T V media news, Prabhakar Dhangar, Shindkheda.
To preach his ideas, he also started the Ganesh festival and Shivaji Jayanti to bring people together and make them the proud of their culture. Lokmanya Tilak was brave and never afraid of the British rulers. He spent many years in jail, but he never, but he never gave up. We should always remember Lokmanya Tilak, one of India's. We should always remember Lokmanya Tilak ideas, hard work, unique feature and thank you.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.